रविवार बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, प्रभूच्या बाप्तिस्माचा सण. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोक वाट पाहत असत व हाच ख्रिस्त असेल काय असा सर्वजण योहानविषयी आपल्या मनात विचार करीत असत. आणि योहान त्या सर्वांना सांगत असे, मी तर तुमचा बाप्तिस्मा पाण्याने करतो, परंतु जो माझ्यापेक्षा अधिक समर्थ आहे, ज्याचा पायथाण्याचा बंध सोडावयास मी योग्य नाही, तो येत आहे. तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने व अग्नीने करेल. सर्व लोकांनी बाप्तिस्मा घेतला. येशूही बाप्तिस्मा घेऊन प्रार्थना करीत असता आकाश उघडले गेले. पवित्र आत्मा कबुतराच्या रूपात त्याच्यावर उतरला आणि आकाशातून अशी वाणी ऐकू आली, तू माझा प्रिय पुत्र आहेस, तुझ्याविषयी मी संतुष्ट आहे. चिंतन. आज आपण प्रभू येशूच्या बाप्तिस्माचा सण साजरा करीत आहोत. बाप्तिस्मा साक्रामेंताविषयी आपल्या मनात कोणतीही भावना आहे? आपल्या आपल्या बाप्तिस्मा साक्रामेंताबद्दल आपण सिरियस असतो का, की ते लहानपणी विस्मरून जमा झालेला विधी म्हणून आपल्याला वाटते? नुकताच संपन्न झालेल्या सिनडच्या अंतिम संदेशामध्ये ठळकपणे अधोरेखित करण्यात आले आहे की कोणतेही काळी कोणत्याही काळी सर्व ख्रिस्ती व्यक्तीची अत्युच्च प्रतिष्ठा बाप्तिस्मा आहे, कारण बाप्तिस्मा साक्रामेंत आपणास देवाचे मुले होण्याचा अधिकार प्राप्त करून देते. आज प्रभू येशू ख्रिस्त बाप्तिस्माच्या सणास साजरा करीत असताना ख्रिस्त सभा आपणास सांगते की प्रभू येशूच्या जीवनात त्याच्या बाप्तिस्मा हा अत्यंत महत्त्वाचा आणि विलक्षण असा टप्पा होता. त्यामुळे पुढे येणाऱ्या मोहावर विजय मिळविण्यासाठी व दुःख सहनाला आणि मरणाला सामोरे जाण्यास प्रभू येशूला पित्याचे आणि पवित्र आत्म्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. प्रभू येशूच्या बाप्तिस्माच्यामध्ये आपल्या बाप्तिस्माचे सुद्धा रहस्य दडलेले आहे आणि योहान बाप्टिस्टा साक्ष देतो की प्रभू येशूचे पवित्र आत्म्याने व अग्नीने बाप्तिस्मा करणारा आहे. बाप्तिस्मा साक्रामेंताद्वारे आपण थेट त्रैक्य परमेश्वराच्या जीवनाचा प्रवेश करतो आणि त्याची मुले बनून आपण परमेश्वराला आपला पिता म्हणून संबोधितो. आपल्या जीवनात आपण बाप्तिस्मा साक्रामेंताचे महत्त्व ओळखावे म्हणून ख्रिस्त सभा आज आपणास आपल्या बाप्तिस्माची कृपेची आठवण करून देते व आपण बाप्तिस्म्याची कृपा दररोज जगत राहावी म्हणून आवाहन करते.